प्रेक्षकांनो, आपण दिवसभर किती धावपळ करत असतो, आपल्याला किती थकवा आला, मग अशा वेळी आपल्याला शांतता आणि समाधान हवं असतं. जर हे आपल्या जीवनात नसेल, आयुष्यात शांतताच नाही, चेहऱ्यावर सुख समाधान नाही, आयुष्याचा टेन्शन करत असाल तर जगण्याला काय फायदा? म्हणून म्हणतोय, आयुष्यात शांतता हवी असेल तर हरिपाठ नक्की वाचावा. सकाळी वाचायला टाईम नसेल तर रात्री वाचा. रात्री डोळे मिटायच्या आधी हरिपाठातील एक तरी ओळ उच्चारली तर त्या ओलीत विठ्ठल नामाचं तेज आपल्या मनाला शांती देऊन जातं. मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवर. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा आपल्या विठ्ठल भक्त मित्रमैत्रिणींना. मंडळी, संत ज्ञानेश्वर महाराजांनी एक उपाय दिला आहे, तो तो म्हणजे झोपण्यापूर्वी हरिपाठातील एक तरी ओळ म्हणायची. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा अशी ठेवा ज्ञानी. भक्तांनो, ही एक ओळच मनाला दिव्य शांतता देऊन जाते. डोळे मिटायच्या आधी जर आपण हरिनाम उच्चारलं तर तो नाम जणू आपल्या हृदयात दिवा पेटवतो. जशी रात्र अंधारी होते तशीच आपल्या मनात दिवसभराची कालोखी ज दिवसभराची कालोखी जमा होते, पण त्या अंधारात हरिनामाची एकच ज्योत पुरेशी असते. या संदर्भात तुम्हाला एक छोटीशी कथा सांगतो. एका साध्या शेतकऱ्याची गोष्ट आहे. तो दिवसभर शेतात काम करून थकून भागून घरी यायचा. कधी कधी घरात कर्जाची चिंता, मुलाच्या भविष्यातली काळजी, त्याच्या आयुष्यात शांतता नाही, चेहऱ्यावर समाधान नाही, या गोष्टीने तो बेचैन व्हायचा. पण त्याने एक नियम केला होता. रात्री झोपण्याआधी हरिपाठातील एक ओळ म्हणून मगच डोळे मिटायचे. तो म्हणायचा, देवा, माझ्या थकलेल्या मनाला तुझं नामाचं उषा आहे, तुझं नामाचं गोधडी आहे आणि तुझ्या नामातच खरी झोप आहे. आणि खरोखरच त्याला झोप लागायची गाढ. पुढच्या दिवशी तो ताजंतवानं उठायचा, चिंता जणू विरून जायची आणि काम करण्याची नवी ताकद मिळायची. हे मात्र खरे आहे, देवाचं नाव घेऊन झोपले तर सकाळी लवकर आपण उठतो. भक्तांनो, आपण सगळे झोपतो शरीराने, पण मन मात्र रात्रभर जागं असतं, काळजीत, भीतीत, अस्वस्थतेत. मग खरी झोप कशी लागणार? <clears throat> पण जर आपण नामस्मरण केलं तर मन पांडुरंगाच्या चरणाशी जाऊन विसावतं, शरीर झोपतं, मन झोपतं आणि आत्मा समाधानी होतो. अखंड हरिपाठ साधू संतांचा गावोगाव, मंडळी, याचा अर्थ काय, तर रात्री झोपताना केलेला हा हरिपाठ आपल्या हृदयात अखंड भजन सुरू करतो. आपण झोपतो पण हृदयात नामस्मरण चालू राहतं. म्हणूनच सांगतो, रात्री डोळे मिटायच्या आधी हरिपाठातील एक तरी ओळ म्हणा. स्वप्नात विठ्ठल भेटेल आणि सकाळी उठल्यावर मनातला पहिला शब्द असेल विठ्ठल विठ्ठल. भक्तांनो, आता तुम्ही ठरवा, आजपासून झोपण्याआधी हरिपाठातील एक तरी ओळ म्हणायची. किती थकवा असो, किती चिंता असो, फक्त एक ओळ म्हणूनच झोपायचे आणि सकाळी डोळे उघडल्यावर हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा अशी ठेवा ज्ञानी. ही ओळ तुमच्या मनाला देवाच्या चरणाशी जोडून ठेवेल. रात्रीची झोप गोड होईल, स्वप्नात पांडुरंग दिसेल आणि सकाळी उठल्यावर पहिला शब्द तुमच्या तोंडून निघेल विठ्ठल विठ्ठल. भक्तांनो, आजपासून प्रत्येक रात्र दिव्य करा. झोपण्याआधी हरिपाठाची एक तरी ओळ म्हणा. तुमचं मन शांत होईल, स्वप्नात विठ्ठल भेटेल आणि आयुष्य खरंच सुखमय होईल. हा नक्की करून हा नक्की करून पहा. असे केल्याने देवाच्या भक्तीमध्ये आपलं मन गुंतून जाईल, कसलाही आपल्याला मोह राहणार नाही. जर हा संदेश मनाला भाव जर हा संदेश मनाला भिडला असेल तर हा व्हिडिओ नक्की लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारात शेअर करा आणि अजूनही नसेल तर आमच्या सनातन धर्म माहिती या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण पुढेही आपण अशा दिव्य कथा आणि हरिनामाची गोडी अनुभवणार आहोत. मिळूया लवकरच एक नवीन व्हिडिओ पर्यंत जय पांडुरंग हरी विठ्ठल.